विद्यार्थी यांच्या ज्ञानात आर्थिक व्यवहार याची भर पडण्यासाठी वाशिवली शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी आठवडा बाजार भरवला होता. त्याचा फायदा देखील झाला. खालापूर तालुक्यातील विमलताई पारनेरकर सेमी इंग्लिश प्राथमिक विद्यामंदिर वाशिवली यांच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक यांच्या सहकार्यानं शाळेच्या मैदानावर आठवडा बाजार भरवला. यावेळी रसायनी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बाजारात मोठ्या प्रमाणावर खरेदी केली आणि मुलांना प्रोत्साहन दिले. बाजारामध्ये मुलांनी विविध प्रकारच्या वस्तूंची दुकानं मांडली होती. याचं उद्घाटन विमलताई पारनेरकर सेमी इंग्लिश प्राथमिक विद्यामंदिर वाशिवली या संस्थेचे अध्यक्ष तुळशीदास पाटील, हायस्कूल प्राचार्य सोनवणे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका रणदिवे यांच्या हस्ते करण्यात आले. मुलांना आर्थिक व्यवहार समजावेत, शिक्षक आणि व्यवहार यांची सांगड घालावी, कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आठवडा बाजार भरवला होता, असं मुख्याध्यापक यांनी सांगितलंय. यामध्ये मुलांनी विविध खाद्यपदार्थ, भाजीपाला, फळभाज्या, पुस्तके विक्रीसाठी ठेवली होती. आठवडी बाजार खरेदीसाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.